नूतन प्रशाला बोराळे व नूतन इंग्लिश मीडियम स्कूल बोराळे, तालुका मंगळवेढा येथे दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी वार्षिक पारितोषिक व वार्षिक स्नेह संमेलनाचा कार्यक्रम अतिशय उत्साहात पार पडला. यावेळी मंगळवेढा पंढरपूर तालुक्याचे पाणीदार व बाणेदार आमदार माननीय श्री समाधान दादा आवताडे यांच्या शुभहस्ते विविध क्षेत्रात घवघवीत यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांना बक्षिसे देण्यात आली. या कार्यक्रमाअंतर्गत पात्र विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण होत असताना विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर विलक्षण आनंद दिसून येत होता. या कार्यक्रमाला प्रसिद्ध उद्योजक वैभव नागणे, त्याचप्रमाणे नूतन शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव विलास कौचाळे तसेच पालक व ग्रामस्थ यांची मोठ्या प्रमाणात हजेरी होती.
यांना विनंती करतोय की आपण यांना सन्मानित करावं.
In science and math competition. Nivrutti Shankar. Next, Damira. Shri Anushree Prashant. She stood second in class activity competition. The most awaited part today's event, the prize distribution. Now we have activities and program. Now I would like
त्या मुलींना विनंती आहे. हा, आजोबा या ठिकाणी आलेले. खरंच एकदा जोरदार टाळ्या वाजवा.
दाखवणे आणि प्रत्येक याच्यामध्ये ज्या क्षेत्रामध्ये जे विद्यार्थी प्रावीण्य करू शकतात त्या विद्यार्थ्यांना त्यांच्या जीवनामध्ये दिशा देण्याचं काम आपल्या हायस्कूल आणि विद्यालयामार्फत हे आतापर्यंत गेली सदुसष्ट वर्ष अविरत चालू आहे. आणि मला नक्की खात्री आहे या पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा एक चांगल्या पद्धतीचं शिक्षण या आपल्या प्रशालेतून होत आहे. शिवाय शिक्षणाबरोबर खेळ असेल, इंडोर गेम असतील, आउटडोअर गेम असतील, त्या सर्व खेळामध्ये सुद्धा एक प्रावीण्य मिळवून या संस्थेने विद्यार्थ्यांना त्या क्रीडा क्षेत्रामध्ये सुद्धा एक चांगल्या पद्धतीचं नाव लौकिक या जिल्ह्यामध्ये करण्याचं या ठिकाणी काम केलेलं आहे. नक्कीच मी या क्रीडा शिक्षकांना सुद्धा या निमित्तानं शुभेच्छा देत असताना मी आता सरांना विचारत होतो की आता स्विमिंगमध्ये आपल्या विद्यार्थिनी या या ठिकाणी आलेले आहेत, चांगलं प्रावीण्य मिळाले, नंबरमध्ये आलेले आहेत, तर त्यामध्ये प्रॅक्टिस कुठं करता? कारण ज्या वेळेला आपल्या विहिरीमध्ये, नदीमध्ये आपण इथं सराव करतो, परंतु ऍक्च्युली तिथं तलावामध्ये म्हणजे तिथं स्विमिंग पूल असतोय, त्या स्विमिंग पूलमध्ये सराव करताना आपली मुलं थोडीशी घाबरल्यावानी करतात, परंतु घाबरल्यावानी न करता त्या ठिकाणी म्हणजे उलट ती पाणी थोडं हे असतंय, एक कमी जड असते, आपलं हे जड असतंय विहिरीतलं, परंतु त्या विद्यार्थ्यांचा सुद्धा चांगल्या पद्धतीचा स्टॅमिना तयार करून घेणे आणि त्या विद्यार्थ्यांचा चांगला सराव करणे. आता भगत सर आमच्याबरोबर आलेले आहेत, त्यांचे सुद्धा नॅशनल इंटरनॅशनल लेवलला खेळाडू त्या त्यांनी आतापर्यंत गेलेले आहेत आणि नक्कीच क्रीडा क्षेत्रामध्ये सुद्धा आपल्या प्रशालेचं नाव आहे. शिवाय आता वक्तृत्व स्पर्धेमध्ये सुद्धा मला वाटतं आमच्या दिदीचा पहिलाच बक्षीस आपण दिलेला आहे. म्हणजे वक्तृत्वामध्ये म्हणजे फक्त.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.